सुगंधी तंबाखू, सुपारी आणि पान मसाल्याची वाहतूक करणाऱ्या पाचगावमधील एका संशयिताला कागल पोलिसांनी अटक केली आहे. गौरव अनस्कुरे असं त्याचं नाव असून त्याच्याकडून एक लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. त्याला आज न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सुगंधी पान मसाला, सुगंधी सुपारी आणि गुटख्याची वाहतूक करणाऱ्या पाचगाव इथल्या गौरव विलास अनस्कुरे याला कागल पोलिसांनी अटक केली आहे. शुक्रवारी रात्री सव्वा सात वाजण्याच्या सुमारास शाहू साखर कारखान्याच्या कार्यालयासमोर ही कारवाई केली आहे. बंदी असणारा सुगंधी तंबाखू, सुगंधी पान मसाला आणि सुगंधी सुपारी याची वाहतूक करताना अनस्कुरे पोलिसांना सापडला. त्याच्याकडील राज कोल्हापुरी पान मसाला, राज जर्दा, सुगंधी तंबाखू, तुलसी रॉयल, महक चैनी, मुसाफिर पान मसाला असा सुमारे पन्नास हजार रुपये किमतीचा गुटखा तसंच स्कूटर आणि मोबाईल असा एक लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. गौरव अनस्कुरे याला आज न्यायालयात हजर केला असता त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.